वळूयात पुढच्या बातमीकडे. 12वीच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख दिसून आलाय. जातीच्या उल्लेखामुळे शिक्षण विभागावर टीका केली जाते, तर विद्यार्थ्यांच्या जातीचा नाही प्रवर्गाचा उल्लेख आहे असं माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. शिष्यवृत्तीसाठी अडचण होऊ नये म्हणून हा उल्लेख करण्यात आला असल्याचं गोसावी म्हणाले.
हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. शाळेच्या जनरल रजिस्टरवर किंवा ज्युनियर कॉलेजच्या जनरल रजिस्टरवर जर प्रवर्ग व्यवस्थित असेल तर ती शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला मिळण्यास सहज शक्य होतं.
दरम्यान यावर सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी टीका केली आहे, पाहूयात.
हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही. यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. बोर्ड जे स्पष्टीकरण देत आहे तेही पटण्यासारखं नाही. याचं कारण असं की हॉल तिकीट हे अत्यंत तात्कालिक आणि तात्पुरतं आहे. परीक्षेच्या 15 दिवसापुरताच त्याचा वापर होतो. अशा वेळी त्याची काय गरज आहे?